असेल, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून निर्णय घेतले जायचे, उभी बाटली आडवी बाटली करायचे, ग्रामपंचायतीचे ठराव घ्यायचे, ते कलेक्टरांपर्यंत यायचे आणि अशा माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दारूबंदी झालेली मी पाहिली होती. आता ह्या यामध्ये सुद्धा याचा मोस्ट इफेक्टेड जो पार्ट आहे दारू दारूचा तो महिलाच आहे आणि त्यामुळे महिलांची काय इच्छा आहे जिल्ह्यातल्या त्याचा कल घेतला गेला पाहिजे. आणि अर्थात दारूबंदीसाठी कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही. तर माझ्याकडे एक पत्र आहे, आमच्या उपाध्यक्ष आहेत नीलमताई सुरमवार, त्यांनी सांगितलंय की सावलीला काय चालतं, कशा पद्धतीने दारूची दुकानं उघडी असतात, या दारूच्यामुळे किती ॲक्सिडेंट होतात हे सुद्धा त्यांनी मला सविस्तर लिहून दिले. आणि हे पत्र मी आता कलेक्टर साहेबांना देणार आहे की यामध्ये यंत्रणेचं, प्रशासकीय यंत्रणेचं महत्त्वाची भूमिका यामध्ये आहे. आणि ही पदाधिकारी आहे, हे तिने तिच्या मनाचं लिहिलेलं नाही आहे, तिथल्या ज्या महिला आहेत त्यांची ही भावना आहे. त्यामुळे मला वाटतं निश्चितपणे दारूबंदी त्या ठिकाणी व्हायला हवी. आम्ही भाऊंशी सुद्धा बोलू. सुदैवाने या जिल्ह्याला एक अतिशय संवेदनशील असा नेता त्या ठिकाणी लाभलेला आहे. स्वतः पालकमंत्री आहेत, बरेच वर्ष त्यांनी इथे इथले लोकांचे प्रश्न त्यांना माहिती आहेत, त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये योग्य अशी भूमिका सुधीर भाऊंच्या माध्यमातून घेतली जाईल.